जागतिक महासत्ता होण्याच्या दिशेनं वाटचाल करणाऱ्या भारताच्या नावावर एक लाजिरवाणा विक्रम झाल्याचं नुकतंच एका सर्वेक्षणाच्या अहवालावरून समोर आलं आहे. Swiss air monitoring body A Q air न हा सर्वे केला असून त्यानुसार बांगलादेश आणि पाकिस्तानच्या पाठोपाठ भारत हा जगातील तिसरा सर्वाधिक प्रदूषित देश ठरला आहे. वर्ल्ड एअर क्वालिटी रिपोर्ट दोन हजार तेवीसच्या निष्कर्षांनुसार एकशे चौतीस देशांच्या यादीत भारताचा प्रदूषित हवेच्या निकषांवर तिसरा क्रमांक लागतो. त्याशिवाय जगभरातील सर्वाधिक प्रदूषित पन्नास शहरांमध्ये एकट्या भारतातील बेचाळीस शहरांचा समावेश आहे. जगभरातील विविध देशांमधल्या हवेचा दर्जा तपासण्यासाठी पी एम टू पॉईंट फाईव्हचं प्रमाण हे मापक वापरण्यात आलं होतं. त्यानुसार भारतात प्रत्येक क्युबिक मीटर क्षेत्रात चोपन्न पूर्णांक चार मॅक्रोग्रॅम पी एम टू पॉईंट फायचं केंद्रीकरण झाल्याचं निदर्शनास आलं. बांगलादेशमध्ये हे प्रमाण सर्वाधिक म्हणजेच एकोणऐंशी पूर्णांक नऊ मायक्रोग्रॅम प्रति क्युबिक मीटर, तर त्यापाठोपाठ पाकिस्तानमध्ये हे प्रमाण त्र्याहत्तर पूर्णांक सात मायक्रोग्रॅम प्रति क्युबिक मीटर इतकं आढळून आलं. दरम्यान एकीकडे सर्वाधिक प्रदूषित देशांच्या यादीत भारत तिसऱ्या स्थानी असताना दुसरीकडे सर्वाधिक प्रदूषित शहरांच्या यादीत भारतातल्या तब्बल बेचाळीस शहरांचा समावेश आहे. जगभरातलं सर्वाधिक प्रदूषित शहर बिहारमधील बेगुसराय ठरलं असून त्यापाठोपाठ गुवाहाटी व दिल्ली या दोन शहरांचा अनुक्रमे दुसरा व तिसरा क्रमांक लागतो. Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्ठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.